अ, नमस्कार, मी विनोद गुंडमवार, तहसीलदार हदगाव. अ, सध्या आयुष्मान अ, कार्ड अ, काढण्याचं काम संपूर्ण तालुक्यामध्ये चालू आहे. अ, महसूल अधिकाऱ्याच्या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या सूचनेनुसार आज तालुक्यातील सर्व रास्तभाव दुकानदार यांची बैठक घेऊन हे आयुष्मान कार्ड जास्तीत जास्त प्रमाणामध्ये गावामधून कसे काढता येतील आणि प्रत्येक गावाचं जे काही लाभार्थी आहेत त्यांचं शंभर टक्के कार्ड कसं काढता येईल या संदर्भात बैठक घेऊन त्यांना सविस्तर असं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. यामध्ये स्वस्त धान्य दुकानदार असेल, पोलीस पाटील असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असतील, आशा कार्यकर्ते असतील किंवा जे सुशिक्षित विद्यार्थी आहेत त्यांचा असं ग्रुप तरू तयार करून कॅम्प स्वरूपामध्ये किंवा एकाच वेळी जे आहे सर्व व्यक्ती एका ठिकाणी थांबून जास्तीत जास्त लोकांचे आयुष्मान कार्ड काढण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. यासाठी आम्हीसुद्धा काही ठिकाणी कॅम्पला व्हिजिट करणार आहोत. माझी तालुक्यातील सर्व आयुष्मान कार्ड धारक जे जे व्यक्ती असतील, लाभार्थी असतील त्यांना विनंती राहील की आपण ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायत कार्यालय किंवा जवळचं सेतू केंद्र असेल किंवा मोबाईल ॲपवर आपल्याला शक्य झाल्यास किंवा स्वस्त धान्य दुकानदार, तलाठे यांच्याशी आपण संपर्क साधून आपलं जे आहे ते आयुष्मान कार्ड आपण काढून घ्यावं. आज हदगाव तालुक्यातील सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी, ज्यांना आपण बी एल ओ किंवा बूथ लेवल ऑफिसर म्हणतो, तसेच ग्रामसेवक आणि बी एल ओ पर्यवेक्षक, गटविकास अधिकारी, त्यानंतर गट शिक्षण अधिकारी, तहसीलदार यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ह्या हदगाव मतदारसंघाच्या मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आदरणीय संगेवार मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक घेण्यात आली. बैठक घेण्याचं कारण म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत जे आहे येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ही मतदार यादी प्युरिफाय करणे म्हणजे शुद्धीकरण करण्याचं काम चालू आहे. आपण सहा नंबर, सात नंबर, आठ नंबरचे फॉर्म अगोदरच आपण त्या त्या मतदान केंद्रावर घेतलेले आहेत. आता जे काही दोन एकाच मतदाराचे दोन ठिकाणी नाव आहे तर अशा मतदाराची सुद्धा माहिती घेऊन त्यांचा कन्सल्ट घेऊन एका ठिकाणचं नाव त्यांचं ठेवणं आणि एका ठिकाणचं वगळणं हा सध्या कार्यक्रम चालू आहे. त्याच पद्धतीने जे काही मयत मतदार असतील त्यांचीसुद्धा वगळणी चालू आहे आणि दिव्यांग मतदार जे असतील त्यांचं फ्लॅगिंग करणे तर हे काम चालू आहे. तर येत्या दोन दिवसामध्ये हे काम कॅम्प स्वरूपामध्ये आपण ठेवलेलं आहे. आज तहसील कार्यालयामध्ये सर्व बी एल ओ हदगाव तालुक्यातील उपस्थित होते आणि त्यांच्यामार्फत हे सर्व काम करण्यासाठी आज उपविभागीय अधिकारी मॅडम यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि येत्या दोन दिवसामध्ये जे आहे हे सर्व कामकाज जे आहे ते या ठिकाणी केलं जाईल.
तालुक्यामध्ये माहे जून जुलैमध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती आणि त्यामध्ये काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यासाठी आपण शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता आणि हदगाव तालुक्यासाठी सत्तेचाळीस कोटी रुपये शासनाकडून प्राप्त झालेले आहेत. आणि अनुदानाच्या याद्या जसे जसे लोकांनी शेतकऱ्यांनी Aadhaar card, bank account number तलाठी यांच्याकडे दिले त्या पद्धतीनं आपण आजपर्यंत जवळपास एकतीस कोटी रुपयाच्या याद्या जे काही अपलोड केलेले आहेत. अजूनही तलाठी यांच्याकडून आधार कार्ड आणि बँक अकाउंट काही शेतकरी बाहेरच्या गावी किंवा त्यांची तलाठ्याची भेट झाली नसेल, काही इतर कारणामुळं ज्यांचे अकाउंट नंबर जमा झाले नाहीत ते अकाउंट नंबरसुद्धा जमा करणं अजून चालू आहे आणि जमा झालेल्या अकाउंट नंबरच्या अजून दोन तीन दिवसाला जे ते याद्या अपलोड होतील. काही अशा पण बाबी समोर येत आहेत की काही लोकांचा अंगठा जे आहे तिथं के वाय सी करताना लागत नाही, तर यामध्ये सुद्धा ते त्याचा थंब जे आहे ते आधारचा अपडेट करावा लागत असतो. तो अपडेट केल्याच्या नंतर त्यांना जे आहे ते शेतकऱ्यांना त्यांचा अंगठा लागेल आणि पैसे मिळतील. काही जणांचे नावं आले नाहीत अशा सुद्धा शंका आहेत, परंतु जेवढे शेतकरी आहेत प्रत्येक गावामधलं आपण नुकसान शंभर टक्के शेतकऱ्यांचं जे आहे नुकसान झालेलं आहे असं आपण कळवलेलं आहे, म्हणून प्रत्येक शेतकऱ्याचं त्या अनुदानाच्या यादीमध्ये नाव असणार आहे. काही जणांचे समजा याद्या अपलोड करत असताना किंवा माहिती ऑनलाईन भरत असताना एखाद्या वेळेस त्याचा अकाउंट नंबर किंवा बँक खाते क्रमांक एखादा नंबर जर चुकला तर त्यामुळे ते डेटा रिजेक्ट होऊन परत येतो आणि परत तलाठी त्याला करेक्ट करून परत अपलोड करतो, त्यांनासुद्धा पैसे मिळतील. परंतु असं होणार नाही की एखाद्याला पैसे मिळणार नाहीत किंवा त्याचा आमदार काहीतरी वापस गेलं, कोणीही त्याचा संभ्रम मनामध्ये बाळगू नये आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान या ठिकाणी मिळेल. फक्त ज्यांनी आधार नंबर आणि अकाउंट नंबर अजूनही तलाठ्याकडे दिले नाही, माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की त्यांनी आपला आधार नंबर आणि अकाउंट नंबर संबंधित तलाठी यांच्याकडे द्या, जेणेकरून आपल्या यादीमध्ये त्वरित नाव समावेश करण्यात येईल. आणि ज्यांचे आधारचे ई के वाय सी करताना अंगठे येत नाही तर त्या शेतकऱ्यांनासुद्धा विनंती आहे की आपला आधार जे आहे ते अपडेट करून घ्या, म्हणजे तुम्हाला जो अंगठा लागत नाही किंवा ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी येणार नाही.